ठाणे मुलुंड दरम्यान नव्याने होत असलेल्या नवे स्थानकाच्या कामाला आता गती मिळणार - खासदार राजन विचारे.
ते काय
दिघा गाव रेल्वे स्थानकाच्या लोकार्पणानंतर खासदार राजन विचारे यांनी ठाणे मुलुंड दरम्यान नव्याने होत असलेल्या रेल्वे स्थानकाकडे लक्ष केंद्रित केले आहे.
हे बस स्टॉप आहे, रेल्वे स्टेशन इथे होतं ते बघ, हे जे बनतात ना इकडे.
आज खासदार राजन विचारे यांनी काम सुरू असलेल्या नवे रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष जागेवर मध्य रेल्वे, ठाणे महानगरपालिका,
म्हणजे असं तसंच करणार आहे का स्टेशनसारखं?
हा, हे बघा हे.
तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी तसेच मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्यासोबत पाहणी करण्यात आली. यावेळी ठाणे महापालिकेचे कार्यकारी अभियंता मोधे, आसावरी मॅडम, मध्य रेल्वेचे प्रकल्प निर्माण विभागाचे उपमुख्य अभियंता रिजवान अहमद, कार्यकारी अभियंता सतीशचंद्र, प्रादेशिक मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ. मुळीक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता सुरेश परदेशी, तहसीलदार मंडळ अधिकारी शशिकांत जगताप तसेच माजी नगरसेवक संजय दळवी, सहसचिव संजीव कुलकर्णी, युवासेना अधिकारी किरण जाधव, विभागप्रमुख स्वप्नील शिरकर, प्रकाश पायरे, अशोक जाधव, प्रतीक राणे, प्रशांत सातपुते, राजू शिरोडकर, प्रदीप पुर्णेकर, शाखा प्रमुख रमेश शिर्के, अमोल हिंगे, नाना सावंत व इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेला ही रेल्वे, ठाण्यामधली पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली मला वाटतं ही पहिली ट्रेन या ह्याच्यामध्ये मला वाटतं ठाण्यापासून सुरू झाले. हे ऐतिहासिक असं ठाण्याचं रेल्वे स्टेशन आहे. आज जवळजवळ तिथे सात ते आठ लाख लोक प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करत असतात. तुम्ही बघितलं असेल की आपला जो घोडबंदर, त्याचबरोबर वाघे स्टेट या ठिकाणी नवीन इंटिग्रेटेड मोबिलिटी प्लॅन म्हणजे थोडक्यामध्ये विजन डॉक्युमेंट आपण त्यावेळेला तयार केला होता आणि त्यासाठी काय आपण ट्रान्सपोर्टेशनसाठी किंवा प्रवाशांसाठी काय करू शकतो याचा अभ्यास करून एक अहवाल त्या ठिकाणी बनवला होता. आणि त्या अहवालामध्ये या ठिकाणी एक नवीन स्टेशन, एक्सटेंडेड स्टेशन या ठिकाणी बनावं म्हणून यासाठी त्या अहवालामध्ये सांगितल्यानंतर मला वाटतं मी खासदार झाल्यानंतर दोन हजार चौदा साली या पहिल्याच अधिवेशनामध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी मला वाटतं हा मुद्दा त्या ठिकाणी आपण लोकसभेमध्ये ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान हे स्टेशन व्हावं यासाठी आपण त्या ठिकाणी मागणी केली होती, त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला होता. आणि त्यावेळेला मला वाटतं डिसेंबर दोन हजार पंधराला त्यावेळचे महापालिकेचे आयुक्त संजीव जयस्वाल यांनी या स्टेशन नवीन स्टेशनच्या साठी त्या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत दोनशे एकोणनव्वद कोटीला त्या ठिकाणी प्रस्ताव केंद्राकडे पाठवला होता आणि त्याला आपल्याला त्या मंजूर करून आणल्यानंतर मला वाटतं या संदर्भामध्ये त्यावेळचे रेल्वे मंत्री आदरणीय सुरेश प्रभू यांना पहिले रेल्वे मंत्री असतील की त्यांनी ठाण्यात येऊन या समस्येचे जेव्हा सभागृहामध्ये चर्चा केल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी आपण मी ठाण्यामध्ये येतो आणि ही समस्या जाणून घेतो. ते या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी हे सर्व रेल्वेचे अधिकारी आणि चर्चा केल्यानंतर मला वाटतं अठ्ठावीस जुलो जुलै दोन हजार सोळाला त्यावेळेला रेल्वे मंत्री सुरेश प्रभू स्वतः आणि त्यावेळचे महाव्यवस्थापक रेल्वेचे एस के सूद यांनी त्यावेळेला हा प्रोजेक्ट मंजूर केला आणि त्याला मान्यता दिल्यानंतर मला वाटतं महापालिका आयुक्तांना त्यांनी निर्देश दिले की या संदर्भामध्ये जी काय कारवाई जी करायची आहे, कारण ही शेवटी शासनाची जागा होती, महापालिकेने त्यामध्ये पुढाकार घेऊन हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बनवला होता. आणि त्यानंतर या रेल्वे स्थानकासाठी जवळजवळ चौदा एकर त्र्याऐंशी गुंठे एवढी जागा मला वाटतं राज्य शासनाच्या या मनोरुग्णालयाची जागा असल्याकारणाने त्यावेळेला महापालिकेला हस्तांतरित करण्यासाठी मला वाटतं तीस जुलै दोन हजार सोळाला प्रधान सचिवांनी त्यावेळेला या संदर्भामध्ये कळवलं होतं. आणि मला वाटतं तीन ऑक्टोबर दोन हजार सतराला या ठिकाणी त्यावेळेला इथले जे मंत्री होते, आरोग्यमंत्री दीपक सावंत आणि रेल्वेचे महाव्यवस्थापक त्यावेळचे गुप्ता साहेब म्हणून होते आणि त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी ह्याची पाहणी करून ही जागा देण्याचं नक्की केलं. त्यानंतर या संदर्भात ह्या जागेच्या मोबदल्यामध्ये टी डी आर असेल, मनोरुग्णालयाची इमारत असेल किंवा ती जी स्लम इम्प्रूव्हमेंट खाली जी जागा ज्या झोपडपट्टी आहे त्यांची ते त्यांना जागा देण्यासंदर्भात असेल, या सर्व निर्णय त्यावेळेला घेण्यात आले. त्यानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर मला वाटतं सात हजार दोन हजार अठराला या ठिकाणी रेल्वे स्थानिक जो आपण स्टेशन बांधणार होतो त्या आजूबाजूच्या ज्या बिल्डिंग्स होती, मग ते रेल्वेची बिल्डिंग असेल किंवा इतर बिल्डिंग्स असेल, याला महानगरपालिकेने ई एस पी ह्या डिपार्टमेंटकडून त्यावेळेला ही मंजुरी त्या ठिकाणी मिळाली. त्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार वीसला या नगर विभाग विभागाने मला वाटतं त्यासाठी रिझर्वेशन टाकायला पाहिजे होतं आणि म्हणून नगर नगर विकास खात्यातर्फे या स्टेशनचं आरक्षण म्हणून या ठिकाणी आपण रिझर्वेशन त्या ठिकाणी टाकलं आणि दोन हजार दहा साली या ठिकाणी कोर्टाचं मॅटर्स त्या ठिकाणी सुरू झालं आणि तेरा वर्ष आपण ह्या हायकोर्टामध्ये त्या संदर्भामध्ये लढा देतोय. तेरा वर्षानंतर मला वाटतं ही जी ऑर्डर आहे ही मला वाटतं तीन मार्च दोन हजार तेवीसला या ठिकाणी त्याला त्याच्यावरती जो स्टे होता हा तेरा वर्षानंतर हा स्टे त्या ठिकाणी उठवला गेला आणि या संदर्भामध्ये ती जागा एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीसला ती जागा हस्तांतरित महापालिकेला करण्यात आली. त्याचबरोबर मला वाटतं या ठिकाणी मोजणी करून ती जागा सर्वे करून त्या ठिकाणी जागा द्यायची यासाठी कलेक्टरला मला वाटतं पत्र दिलेलं आहे. त्यातला मला वाटतं काही पार्ट ची मोजणी झालेली आहे. आजच मी सकाळी कलेक्टरशी बोललो आणि ती सुद्धा आता लवकरात लवकर ती मोजणी करून ते पण काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. परंतु आज तुम्ही बघितलं असेल हे स्टेशन कसं असणार आहे हे तुम्हाला आता थोडी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. संपूर्ण जागा जी आहे ती चौदा पॉईंट एटी थ्री एकर जागेवरती असं हे होणार आहे. त्याचबरोबर तीन पॉईंट सत्याहत्तर एकरमध्ये त्या ठिकाणी रेल्वे रूळ, त्याचबरोबर तळमजला अधिक दोन ही इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे आणि त्याचं काम मला वाटतं रेल्वे करणार आहे. त्याचबरोबर या स्थानकावर एकूण तीन प्लॅटफॉर्म असणार आहेत, एक होम प्लॅटफॉर्म असणार आहे. त्याचबरोबर या स्थानकात तीन पदचारी पूल या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला माहिती असेल आपल्या बाजूला असलेली आनंदनगर वसाहत ह्याला सुद्धा कनेक्टिव्हिटी आपण देतोय. त्या त्याच्यावरती ओव्हरब्रिज टाकून इकडून तिकडे जाण्यासाठी ती व्यवस्था या ठिकाणी एक मुंबईच्या दिशेला पूल देतोय आपण, त्याचबरोबर ठाण्याच्या दिशेला म्हणजे त्या तुमच्या ट्रॅकच्या शे शेवटच्या एंडला आणि तिकडे तिकडे सुरुवातीला असे दोन फुटओव्हर ब्रिज आपण या ठिकाणी त्या ठिकाणी व्यवस्था करतोय. तसंच आपण ज्ञानसाधना कॉलेजच्या मागून तिथे अप अँड डाऊन असणार आहेत. हायवेला आपण त्याची कनेक्टिव्हिटी जोडतोय जेणेकरून जे जुनं स्टेशन जे आहे ऐतिहासिक त्याची कनेक्टिव्हिटी आणि ह्या स्टेशनची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आपण करणार आहोत, जेणेकरून इथून सुद्धा आपल्याला त्या स्टेशनला जायचं असेल गाडीने किंवा कशाने तरीसुद्धा आपण एक ते चार ते पाच मिनिटामध्ये त्या स्टेशनला आपण जाऊ शकतो. तसंच दुसरी मार्ग जो आहे ते ज्ञानसाधना कॉलेजच्या मार्गावरती त्या ठिकाणी अप अँड डाऊन त्या ठिकाणी होणार आहे. तिसरी मार्गिका मुलुंड चेकनाका मार्गे म्हणजे आपण जिथे आपण तुमचा टिपटॉप चं हे आहे ती जी गल्ली आतमध्ये मेंटल हॉस्पिटलमध्ये येणार आहे त्या ठिकाणी एक मार्गिका असणार आहे. त्याचबरोबर मुंबईला जाणाऱ्या गाड्यासाठी होम प्लॅटफॉर्म मला वाटतं त्या ठिकाणी आपण करणार आहोत. कर्जत कल्याणच्या दिशेला जाणाऱ्या गाड्या आणि दोन आणि तीन प्लॅटफॉर्मवरनं सुटणार आहोत. म्हणजे थोडक्यामध्ये ज्या लोकांना इथे उतरायचं असेल तिथे इथे उतरू शकतात, कल्याणला जा ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यासुद्धा ह्या ठिकाणी स्टॉप होणार आहेत. अशा पद्धतीने मला वाटतं ह्या हे जर रेल्वे स्टेशन झालं तर जवळजवळ मला वाटतं ठाण्यातली जे स्टेशनला जी गर्दी होते ती जवळजवळ एकतीस टक्के गर्दी त्या निमित्ताने कमी होणार आहे आणि मुलुंडच्या इकडेची जी गर्दी आहे ती एकवीस टक्के गर्दी या ठिकाणी कमी होणार आहे. अशा पद्धतीने मला वाटतं एक अद्ययावत स्टेशन सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी होत आहे. आणि आता मी रेल्वेचे अधिकारी, त्याचबरोबर आमचे महापालिकेचे अधिकारी आणि यांच्याबरोबर चर्चा केली. डिसेंबर दोन हजार पंचवीसला हे स्टेशन मला वाटतं पूर्ण होईल असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.